हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कथेत. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी सांगितलं की तुमची बायको ठीक आहे, पण तिला अजून 2-3 दिवस ठेवावं लागेल. मी खुश झालो, किमान सोनं आणि माझा नवजात मुलगा ठीक आहे. मी आत गेलो, तिथे कामनी माझ्या मुलाला मांडीवर घेऊन माझ्या बायकोजवळ बसली होती. कामनी माझी साली होती. जेव्हापासून सोनं गरोदर झाली तेव्हापासून ती आमच्या घरी आली होती, आपल्या बहिणीची काळजी घ्यायला. ती घरी आल्यापासून मला माहीत नव्हतं की मी तिच्याकडे ओढला जाईन. एकतर बायको गरोदर असल्यामुळे मी खूप दिवसांपासून तिच्यापासून वेगळा राहत होतो, म्हणूनच कदाचित मला कामनी आवडायला लागली होती. माझी सगळी कामं तीच आपल्या दीदीच्या जागी करायची. रात्री जेव्हा मी तिला सोनच्या नाईटीमध्ये पाहायचो तेव्हा माझं मन माझ्या हातात राहायचं नाही. पण आतून मला माहीत होतं की हे चुकीचं आहे. तरीही मी माझ्या मनाला थांबवू शकत नव्हतो. डॉक्टरांनी सांगितलं की सोनम ठीक आहे, तिला 1-2 दिवसांत डिस्चार्ज मिळेल. तेव्हा सोनम स्वतःच म्हणाली, कामनी, तू तुझ्या जीजूसोबत घरी जा, थोडं आंघोळ करून आराम कर. आज मम्मीही येणार आहे. तुम्ही दोघं कित्येक दिवसांपासून इथेच आहात आणि फक्त काम करत आहात. हे ऐकून मला एक वेगळाच आनंद झाला की कदाचित आज माझी इच्छा पूर्ण होईल. मी सोनच्या आईला तिच्या औषधांचा वेळ सांगितला आणि बाहेर पडलो. पार्किंगमधून माझी बाईक काढली आणि हॉस्पिटलसमोर कामनीची वाट पाहू लागलो. पहिल्यांदाच कामनी माझ्यासोबत बाईकवर एकटी जाणार होती. मी बाहेर उभा होतो, तेवढ्यात हलकीशी पावसाची सर आली. मला दुरून कामनी येताना दिसली. तिने गुलाबी टॉप आणि जीन्स घातली होती. तिने पाऊस पाहिला आणि म्हणाली, जीजू, थोडं थांबूया, नाहीतर भिजवून जाऊ. पण मला थांबायचं नव्हतं. मला फक्त कामनीला घेऊन लवकर घरी पोहोचायचं होतं. मला तिच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा होता, तिच्या मनातलं जाणून घ्यायचं होतं. मी म्हणालो, चल, आता पाऊस हलका आहे. कुठे पाऊस वाढला तर आपण इथेच भिजवून जाऊ. ठीक आहे जीजू, म्हणत ती माझ्या मागे बसली. पहिल्यांदाच ती माझ्या इतकी जवळ मला चिकटून बसली होती.
तिची उष्णता मी जाणवू शकत होतो. हलक्या पावसामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचलं होतं आणि खड्डे दिसत नव्हते. अचानक बाईकचं टायर एका छोट्या खड्ड्यात गेलं. त्यामुळे तिचे दोन्ही हात माझ्या कमरेभोवती आले. आम्ही पडता पडता वाचलो, पण कामनीने मला घट्ट पकडलं. तिचा स्पर्श मला वेड करत होता. बाईकची गती कमी झाली होती. हलक्या हलक्या थेंबांनी आमचे दोघांचे कपडे भिजले होते, पण शरीराची आग शांत होत नव्हती. ज्या पद्धतीने कामनीने मला मागून पकडलं होतं, तसं वाटत नव्हतं की तिला पटवायला मला जास्त मेहनत करावी लागेल. हलका ब्रेक लागलं तरी ती मला पूर्ण चिकटायची. थोडा वेळ शांत राहिल्यानंतर मीच तिला विचारायला सुरुवात केली, तू दीदीला औषधं नीट समजावून सांगितलंस ना? ती म्हणाली, हो जीजू, मी नीट समजावून सांगितलंय. बाबूलाही झोपायला तयार करून आले आहे. आता त्यांना काही त्रास होणार नाही. थोड्याच वेळात कामनी मोकळी झाली आणि बोलायला लागली. बोलता बोलता मी तिला विचारलं, तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे का? ती म्हणाली, होता, पण आता नाही. मी विचारलं, का सोडलंस त्याला? ती म्हणाली, बंदुकीत गोळीच नसेल तर ती ठेवून काय फायदा? मी चकित झालो. काय म्हणतेस तू? मला काही कळलं नाही. ती एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, सगळ्यांचं नशीब दीदीसारखं थोडंच असतं, जीजू. तिला सगळं मिळालं. तुम्ही तिच्यावर किती प्रेम करता, किती चांगलं करता. कोणताच मुलगा असं करू शकत नाही. मी एकदम बाईक थांबवली. पुन्हा एकदा कामनी माझ्या खूप जवळ आली. मी मागे वळून पाहिलं आणि विचारलं, तुला कसं कळतं मी चांगलं करतो? तू दीदीशी अशा गोष्टी बोलतेस का? ती म्हणाली, नाही, मी गेल्यावेळी आले तेव्हा खिडकीतून पाहिलं होतं. तुम्ही दीदीसोबत किती छान केलं होतं. तेव्हापासून मी तुमची फॅन झाले. मी माझ्या बॉयफ्रेंडमध्येही तेच शोधत होते, पण तो तर मूर्ख निघाला. फक्त 2 मिनिटात संपलं, मला काहीच मिळालं नाही. माझ्या मनात फक्त तुमचं आणि दीदीचं ते खेळाचं चित्र बसलं होतं. मी दीदीजवळ यायचं कारणही हेच होतं. आता तुम्ही दीदीसोबत असं काही करू शकणार नाही, तर मला सुख मिळेल. पण तुम्ही एकदाही माझ्याबद्दल विचार केला नाही. कामनी बाईकवरून उतरली आणि माझे दोन्ही हात पकडून म्हणाली, जीजू, तुम्ही मला फक्त एकदा दीदीसारखं स्वर्गाची सैर करवाल का? मी तुमचे हे उपकार कधीच विसरणार नाही. ती रात्र माझ्या डोक्यातून जातच नाही की तुम्ही दीदीसोबत किती छान बोलत होता. मलाही हवंय, मलाही करायचंय.
विश्वास ठेवा, मी दीदीला काहीच सांगणार नाही. घरचे जिथे सांगतील तिथे लग्नही करेन, पण लग्नाआधी एक सुहागरात मला तुमच्यासोबत घालवायची आहे. सांगा ना जीजू, तुम्ही मला द्याल ना? मी माझे हात सोडवले. सगळे पाहत होते. मी कामनीला बसायचा इशारा केला. यावेळी ती बिनधास्त मला घट्ट पकडून बसली. तिचे हात जिथे ठेवले होते ते तिने मुद्दाम ठेवले होते. जर एखादी मुलगी असं पकडलं तर मुलगा स्वतःला हरवून बसतो. माझ्यासोबतही तसंच झालं. मी बाईकची स्पीड वाढवली. मला लवकरात लवकर घरी पोहोचायचं होतं. एकतर कामनीने स्वतःहून मला पुढे येऊन सांगितलं आणि दुसरं म्हणजे माझा आनंद माझ्यामधून बाहेर डोकावू नये असं मला वाटत होतं. कसंतरी लवकरच आम्ही घरी पोहोचलो. कामनी थेट आंघोळीला गेली आणि मुद्दाम दार उघड ठेवलं. मला कळलं की आज ती ऐकणार नाही. उघड्या दारातून तिची दिसणारी मादकता मला खेळायला भाग पाडत होती. मीही माझा टॉवेल घेतला आणि बाथरूममध्ये घुसलो. आधी पूर्ण मैदानाची पाहणी केली, सगळीकडे नीट तपासलं की काही कमी राहू नये. मग दोन मऊ भिंतींमध्ये असा स्पर्श झाला की पूर्ण मैदानाला भूकंप आला. दुसऱ्या खेळाडूने चेतावणी दिली, आता खेळ सुरू कर आणि चांगले चौकार मार, नाहीतर तुला आउट करेन. मीही मैदानाची थोडी तपासणी केली आणि बॅट योग्य जागी लावली. मग सुरू झाले चौकार आणि सिक्सर. तो बाथरूम आता स्टेडियम बनला होता, जिथे कामनी रेफरी आणि प्रेक्षक दोन्ही होती. प्रत्येक चौकार आणि सिक्सरवर आवाज गुंजत होता. कोणाचीही भीती नव्हती, कारण घरी कोणीच नव्हतं. साधारण 2 तासांनंतर कामनी स्वतःच म्हणाली, हे शेवटचं ओव्हर आहे, आता बस कर आणि आउट हो. पण आउट होणं माझ्या हातात नव्हतं, ते तर वेळेनुसारच होतं. पण मी माझ्या बाजूने जास्त मेहनत करायला सुरुवात केली. जिथे एक चौकार मारत होतो तिथे 4 मारण्याचा प्रयत्न केला. आणि यात इतका हरवून गेलो की कधी आउट झालो हे कळलंच नाही. कामनी तर कितीतरी वेळा आउट झाली होती आणि आता ती इतकी थकली होती की तिला उठणंही जमत नव्हतं. ती डोळे बंद करून पडून राहिली. थोड्या वेळाने मीच तिला विचारलं, कशी वाटली? ती हसली आणि म्हणाली, खूप छान. मग उठताना म्हणाली, चला आता आंघोळ करा माझ्या प्याया जीजू.
मी जेवण लावते. जेवून तुम्हाला पुन्हा खूप मेहनत करायची आहे. मी खुश झालो. जेवण झाल्यावर आम्ही पुन्हा बेडरूममध्ये पोहोचलो. असं करत करत सकाळपर्यंत माझी हालत खराब झाली, पण कामनी थांबायचं नावच घेत नव्हती. कसंतरी तिला झोपवलं आणि हॉस्पिटलला पोहोचलो. तिथे सोनम म्हणाली, तू खूप थकलेला दिसतोय. मी हसत म्हणालो, हो, तुझ्यासाठी तुझ्या माहेरी एक नवीन प्रॉपर्टी पाहायला गेलो होतो. मैदान आवडलं म्हणून खूप राऊंड मारले, त्यामुळे थकलो. सोनमला काही कळलं नाही. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत बाय.